नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. राजकीय वरदहस्त आणि मग त्यातून मिळणारी कामं, ओळखी पाळखी, कंत्राट, त्यातून निर्माण होणारा पैसा आणि त्या पैशातून येणारी मस्ती, या सगळ्यांचं समीकरण फिट बसलं की तो माणूस माणूस राहत नाही, मग तो होतो बाद. आणि याचंच उदाहरण म्हणजे खोक्या उर्फ Satish Bhosale. या खोक्या भाईचे आणि त्याच्याच भागात परिचित असलेल्या khokyaparty या व्यक्तीचे आतापर्यंतचे सगळे कारनामे हळूहळू का होईना उघड होत चालले. पहिल्यांदा यानं बॅटनं ठोके टाकले, हा व्हिडिओ बाहेर आला. हा व्हिडिओ पाहता क्षणी सगळ्यांचं मन कळवळलं की ज्या व्यक्तीला इतक्या अमानुषपणे मारहाण होतीये तर त्या व्यक्तीला अशी मारहाण करणारा हा व्यक्ती कोण याचा शोध सुरू झाला. नंतर हा व्हिडिओ बाहेर येता क्षणी काही वेळातच ती व्यक्तीच माध्यमांसमोर प्रगट झाली आणि या खोक्या भाईनं दोन अडीच वर्षांपूर्वीचा चुकीचा व्हिडिओ कोणीतरी टाकलाय आणि तो तुम्ही मान्य करताय. माझ्या मित्राच्या कुटुंबातील एका महिलेची छेडछाड करताना मला राहवलं नाही, बघवलं नाही, जर ते माझ्या डोळ्यांदेखत घडत असेल तर जगून उपयोग काय, असं म्हणून मला राग आला आणि म्हणून मी त्याला मारलं. हा खुलासा देखील त्यांनी करून टाकला. पण या खोक्याच्या खोक्यात आणखी काय कारनामे दडलेत हे जसजसे हळूहळू उघड होत गेले तेव्हा कळायला लागलं की हा खोक्या साधा नाही, यानं याआधीही बऱ्याच जणांना ठोके टाकले. केवळ त्याच्या बीड जिल्ह्यातच का नाही, बीड जिल्ह्याची सीमा ओलांडून अहिल्यानगर असो त्या ठिकाणी देखील त्याच्यावर गुन्हे दाखल. एक एक करता करता मग त्याच्या गुन्ह्यांची जंत्री ही सगळी मीडिया समोर, मीडियाच्या माध्यमातून लोकांसमोर यायला लागली आणि मग कळायला लागलं अरे हा खोक्या दुसरा तिसरा कुणी नसून सुरेश धसांचाच कार्यकर्ता आहे. आता जे सुरेश धस गेली अडीच वर्ष अडीच महिने धनंजय मुंडेंचा आकाचा सगळा कच्चा चिट्टा काढण्यात गुंतले होते, त्याच दरम्यान त्यांचा हा कार्यकर्ता म्हणजेच त्यांचाच जवळचा निकटवर्ती असलेला हा खोक्या नको ते उद्योग करत सुटला होता. शेवटी त्याची जंत्री बाहेर आली आणि आता तो कुठं आहे याचा शोध सुरू झाला. म्हणजे कसं कनेक्शन आहे, राजकीय व्यक्ती, गुंड आणि पोलीस या तिघांनी एकत्र मैत्री केली ना की सर्वसामान्य माणसाचे हाल झालेच म्हणून समजा. आज हा खोक्या फरार आहे. आता त्याच्या शोधासाठी दोन पथकं नेमलेली आहेत आणि त्यांनी ज्या माणसांना मारलंय आतापर्यंत ते हळूहळू का होईना हिंमत दाखवून त्याच्या विरोधात गुन्हे दाखल करायला पोलीस स्टेशनमध्ये जायला लागले. त्यामुळे आजचा लाईव्हच या सगळ्या खोक्याच्या नवीन कारनाम्या कारनाम्यांना धरून आहे आणि आज एक नवीन त्याचा व्हिडिओ बाहेर आलाय, तोही मी तुम्हाला दाखवणार. त्यामुळे माझ्या लाईव्हचं नावच आहे धसांचा Khokya फरार, करतो काळवीट मोरांची शिकार. का माहिती तुम्हाला? मुळातच त्याच्या खिशात पैसे चिकार, कारण की त्याला पैशांची कमतरताच नाही. आज तागायत या माणसानं एकतर मुळात एका पारधी कुटुंबातला हा माणूस, पारधी कुटुंब जे आपली पालक बनून राहतात वेगवेगळ्या ठिकाणी, सांगली आणि त्या ठिकाणी सातारा वगैरे परिसरात जर आपण पाहायला गेलो आपण तर तिकडे हा समाज आपल्याला जास्त पाहायला मिळतो. तसाच तिकडे पण पसरलेला आहे, मराठवाड्यामध्ये आहे. पण या पारधी समाजातली व्यक्ती जिच्याकडं आज एवढा पैसा आलाय की तो स्वतःनी पैसा स्वतःच्या पैशानी म्हणजे त्या पैशांनी स्वतःला अंघोळ घालू शकतो, इतका पैसा उधळतो हा माणूस. आपण काल त्याचा एक व्हिडिओ बघितला होता. त्या व्हिडिओमध्ये आपल्याला आपण काय बघितलं, डॅशबोर्डवर गाडीच्या, गाडी चालतीये, डॅशबोर्डवर अक्षरशः नोटांच्या बंडला फेकतोय तो, अशा बंडल्स फेकतोय. एवढे बंडल्स आहेत त्याला ठेवायचे कुठे हा प्रश्न पडला. पाचशे पाचशेच्या कोऱ्या करकरीत नोटा. तो व्हिडिओ बघितला होता आपण. पण आज त्याच्याही पेक्षा आणखी भयानक पैशांची उधळपट्टी करणारा, कितीतरी पैसे त्याच्या खोक्यात असणारा, म्हणजे धसांच्या खोक्यात चिकार पैसे आहेत. धसांच्या खोक्यात म्हणजे कळलं ना, हा, या खोक्या धसांचा आहे आणि धसही तो माझा कार्यकर्ता असं मान्य करतात, म्हणजे धसांचा खोक्या म्हणजेच हा खोक्या धसांचा, मग खोक्याच्या खोक्यात असलेले पैसे कुणाचे आता ओळखून जाऊ. आता हा जो खोक्या आहे यांनी काय केलं, एक असा व्हिडिओ केलाय की तो टेबलावर पैसेच पैसे टाकतोय आणि नंतर थोड्या वेळाने त्याच्या अंगावरच पैशांचा पाऊस पडतो. हा पहिले व्हिडिओ बघूयात, मग त्याच्या बाकीच्या किस्स्यांबद्दल आपण बोलूयात. पाहूयात या खोक्या भाईचा हा नवा व्हिडिओ.
पाहिलात कसा पैशांचा महापूर आणि पैशांचा पाऊस. त्याच्या बाजूला एक छोटं पोरग दिसतंय, तेही काय पैसे मोजतं काय कोणास ठाऊक, आतापासून सवय लावलेली दिसते. खोक्यातला छोटा खोका असं म्हणायचं. अहो एवढे पैसे याच्याकडे येत आहेत कुठून आणि आले कुठून? टेबल भरून पैसे, टेबल ओसंडून पैसे वाहतायत आणि शेवटी त्याच्या अंगावर नोटा पडतायत. म्हणजे मुळातच काल आपण जे व्हिडिओ पाहिले डॅशबोर्डवर किमान त्या नोटांच्या बंडल्स पाचशे पाचशेच्या डॅशबोर्डवर सजवत तरी होता तो. इथं तर त्याला ठेवायला जागा नाही अशी परिस्थिती आहे. हा फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये मुंबईत जातो, लाईफ होतो खोक्या भाई जैसी असं इन्स्टावर पण एक रील करून टाकून देतो. आता इन्स्टा अकाउंट त्यांनी कालपासून बंद केलेला आहे, मी प्रायव्हेट केलेलं आहे. त्याला कळायला लागला आपले एक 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 व्हिडिओ बाहेर काढतील हे सगळे, त्यापेक्षा बंद केलेलं बरं. बघा एक एक व्हिडिओ त्याचे आपण सगळे जे बघितले, अक्षरशः डॅशबोर्डवर नोटांचे बंडल्स ठेवणे, आता आपण बघितलेला नोटा उधळणे, हेलिकॉप्टर मधून उतरतो, एखाद्या हिरोच्या एंट्रीला पण लाजवेल तो, अशी एंट्री आहे त्याची. गाड्या वेगवेगळ्या, एका चौकात उतरला की ज्या गाडीत त्या चौकात बसून आला त्या गाडीत उतरतो, दुसऱ्या चौकात दुसरी गाडी हजर की त्या गाडीत बसतो. स्कॉर्पिओ, इंडीवर, आणखी कितीतरी, एवढ्या गाड्या त्याच्याकडे. पण त्यानं हे पैसे कमवले कुठून, हा सगळ्यात मोठा महत्वाचा मुद्दा आहे. माजी आमदार भीमराव धोंडे यांनी बरोबर टायमिंग साधलंय आणि धसाच्या या खोक्याला चिरफाड करण्याचा प्रयत्न केला. काय म्हटले ते भीमराव धोंडे, ते फार महत्वाचं आहे. खोक्या सावकारी व्यवसाय करतो आणि त्याचा धंदा या सगळ्या शिरूर भागात चालतो, शिरूर तालुक्यात, बीड जिल्ह्यात. काय काय करतो तो बघा. कातकडे कुटुंब आहे, काय कातकडे नावाचं कुटुंब आहे. या कुटुंबानं त्याच्याकडनं पन्नास हजार घेतले होते. आता ते पन्नास हजार काही वेळेत देता येत नाहीत, मग सावकारी व्याज लागतं. त्याचे झालेत आता म्हणतोय पाच लाख आणि मला पाच लाख पाहिजे. आता ज्या मुलाला त्यांनी पैसे दिले होते तो मुलगाच गायब आहे, बेपत्ता. पण माहिती अशी मिळते की ह्यांनीच त्याला कुठेतरी डांबून ठेवलाय. सगळं कुटुंब, कातकडे कुटुंब पोलीस ठाण्यात गेलं, तक्रार दाखल करून घेतली जात नाही. काय दहशत आहे खोक्याबाईची. आणि खोक्याबाईच्या डोक्यावर खोक्याचा आका. पुढं आष्टी गावातच म्हणजे धस यांच्या मतदारसंघातच एक बंडू धोंडे नावाची व्यक्ती आहे.
बंडू धोंडे या व्यक्तीने दीड लाख रुपये घेतले. आता व्याज किती आहे? सावकारी व्याज म्हणजे हा मागतोय सत्तर लाख. आता तुम्ही मला सांगा, दीड लाखाचे सत्तर लाख कुठून देणार? ज्या माणसाकडे दीड लाख नव्हते म्हणून तर तुझ्याकडनं घेतले ना बाबा, तो सत्तर लाख तुला कुठून देणार? एसपींकडे गेली ही व्यक्ती, पण काही उपयोग झाला नाही. आता याच्यावर मकोका लावण्याची मागणी भीमराव धोंडे माजी आमदार आहेत त्यांनी केली. म्हणजे सावकारी व्यवसाय, मुकादम जे असतात त्यांच्याकडनं त्यांना म्हणजे मुकादमांनी जी उचल दिलेली असते ती उचल जर परतफेड केली नाही मजुरांनी तर मुकादम ती व्यक्ती या खोक्याभाईच्या खोक्यात घालते आणि मग हा khokyabhai नको तशी मारहाण करतो, नको तशी. मग त्यातलेच आपण सगळे मारहाणीचे किस्से पाहिले. बॅटने ठोकून काढणे, सात ठोके त्या व्यक्तीला मारलेले त्यांनी, सात ठोके बॅटचे. बोंबलतोय तो, विव्हळतोय, पण नाही, मारतच सुटला. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या खोक्याभाईला सगळ्यात मोठा नाद कुठला आहे? याचा नाद भलताच. हरण, काळवीट, सशे, मोर, मग वन्स मोर. म्हणजे यांनी वाघूर लावूनच ठेवलेली असते. वाघूर म्हणजे पक्षी पकडण्याचं जाळं असतं. डोंगर भागात लावून ठेवायचं, मग त्यात तितर पक्षी आणखी काय काय पक्षी सापडतात आणि त्यात मोर सापडला की त्याला पकडायचा आणि खवाय खायचा. मोर खाऊन फस्त केली त्या माणसाने कितीतरी, असं आता चर्चा आहे त्याच्यामध्ये. काळवीट, दोनशे काळवीट पकडून मारलीत. हरण तर बोलूच नका. म्हणजे वन्य जीव संरक्षण कायदा आहे ना, तो सगळा फाट्यावर मारलाय. आणि तिथला वन विभाग आहे ना, ते काय नाही उपयोगाचं. आत्ता अलीकडं काल का परवा त्यानं जिथं जाळं लावलं होतं ना तिथं जाऊन स्पॉटवर तपासणी केली. इतके दिवस यांना माहीतच नाही की हा पट्ट्या हरण मारतोय, काळवीट मारतोय, हा पट्ट्या सशे पकडतोय, हा मोर मारतोय, आणि यांना घेणंच नव्हतं. तो तिकडं मस्त खाऊन शिजतोय, शिजवतोय आणि ढेकर देतोय, आणि यांना इकडं. अहो हे सगळं म्हणजे मी मगाशी बोललो ना, राजकारणी व्यक्तिमत्व, राजकारणी व्यक्ती, गुंडपुंड आणि पोलीस या तिघांची मैत्री झाली की संपलं. मिल बैठेंगे तीन यार, हे एकत्र आले की संपलं सगळं. सर्वसामान्य माणसाची अवस्था वाईटच मग. आणि आता सध्या बीड जिल्ह्यात तर चित्र हेच आहे.
वाल्मिक कराडच्या बाबतीत पण हेच घडलं. त्याचा आका त्याच्या पाठीशी आणि हा वाल्मिक कराड त्याच्या टोळ्यांच्या पाठीशी आणि या सगळ्यांच्या सोबत पोलीस. त्यामुळं सेम पिक्चर जसं आपण परळी तालुक्यात पाहिलं तसंच पिक्चर आता आपण या शिरूर तालुक्यात पाहतो, वेगळं काहीच नाही. याला इतका नाद की शेत कुणाचंही असू देत, त्याच्या शेतात जाळं ह्याचं कशासाठी, हरणं पकडायचीत म्हणून. असंच ढाकणे नावाचं कुटुंब, बापलेक, त्या कुटुंबाच्या शेतात याने लावलं जाळं. आता त्याचं हरण अडकून पडलं, काय पाडस असेल, हरण असेल. त्या शेतकऱ्यानं विरोध केला ढाकणे कुटुंबानं, बाबा उद्या आमच्यावर आलं तर केवढ्याला पडायचंय. काय विचार केला नाही, इकडं हरण सुटलं पळत आणि ठोकून हा यांच्या माग बसला, ठोकून काढत यांना. मग असं मारलंय की बापाचे आठ दात पाडलेत आणि पोराच्या गुडघ्याची वाटी फुटली. शेवटी काल कासारमध्ये काही ग्रामस्थांनी त्यांना धरून, पोरग बिचारा लंगडत लंगडत काठी टेकत गेलं आणि सगळ्यांनी तक्रार दिली की या खोक्याला पहिले खोक्यात घाला, याला अटक करा, याच्यावर मकोका लावा आणि जर याच्यावर कारवाई केली नाही तर अख्खं गाव आमरण उपोषणाला बसेल. बापलेक आधी गेले होते का तक्रार दाखल करायला, पण तिथे एपीआय धोदवट कोणती थोडवट कोणतरी आहे, त्याने तक्रार घेतली नाही असं देखील ग्रामस्थांनी म्हटलेलं. आता या सगळ्या प्रकरणाची चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे आणि चौकशी व्हायलाच पाहिजे. चौकशीशिवाय बाहेरच येणार नाही की नेमकं काय घडलंय. म्हणून नुसता खोक्या आत घालून खोक्यात चालणार नाही, खोक्याचा आका सुद्धा आत घालायला पाहिजे. कारण हे सगळं जे काय आहे ना या खोक्याच्या आकाच्या वर असताना झालं. आतापर्यंत जे आका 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 म्हणत होते ना आणि आकाचा आका तसंच इथं आहे. इथं आका कोण? Khokya. आणि त्याचा आका कोण? सुरेश धस. एक आणखी एक भयानक प्रकरण आहे, सांगायला सुद्धा मला नको वाटतंय, अत्यंत सौम्य भाषेत समजून सांगेन, ऐकायची तयारी ठेवा, इतकं भयानक आहे. कैलास वाघ नावाची एक व्यक्ती आहे. ही व्यक्ती बुलढाण्यातील सिंदखेड राजा इथली आहे, तिचं मूळ गाव आहे तिथलं महारखेड. ही व्यक्ती Poclain operator, Poclain operator, Poclain असतं आपलं ते, त्या पोकलेनवर म्हणजे पोकलेन ऑपरेटर म्हणजे पोकलेन चालक होता ऑपरेटर. तो कुणाकडे होता तर या खोक्याच्या ओळखीच्या व्यक्तीकडे. आता झालं काय, यांनी जी काही उचल घेतली ती संपली, त्यामुळे विषय संपला. आता त्याला काही काम करायचं नाही. तो म्हणला मला बाबा काम करायचं नाही, मला काम सोडून द्यायचंय, हे त्या व्यक्तीला त्यांनी सांगितलं. आता असं म्हटल्यानंतर काय झालं, तू काम का सोडतो असं त्याला विचारलं गेलं आणि शेवटी त्या व्यक्तीनं शंभर टक्के या खोक्याला सांगितलं असणार आहे, कारण की पोकलेन ऑपरेटर अगदी फार बोटावर मोजण्याइतकी माणसं असतात आणि जेव्हा कामाची गरज असते त्यावेळी जर अशी माणसं मिळाली नाही तर लाखो करोडींचं नुकसान होत असतं. झालं, त्या खोक्याची सगळी गँग आली, त्याला तिथून उचलला मार्केटमधून आणि कुठं आणला, बीड मधल्या एका अज्ञात शाळेत, जे पत्र्याचं शेड होतं त्या ठिकाणी आणला. आणला आणि काय केलं पुढं, फार महत्वाचं आहे. त्याला आणला, पहिले मारला, मारल्यानंतर त्याला विवस्त्र केलं, म्हणजे पूर्ण नग्न केलं त्याला. मग त्याच्या पार्श्व भागात पेट्रोल ओतलं आणि परत बेशुद्ध होईपर्यंत मारलं. पंधरा दिवस डांबून ठेवलं. इतकं भयानक कृत्य या खोक्याच्या गँगने केलंय, इतकं भयानक कृत्य म्हणजे सांगायलाच मला कसेच वाटतं, तुम्हाला ऐकायला नक्कीच त्रास झाला असेल, त्याबद्दल माफ करा. पण हे असं कृत्य केलं यांनी. आणि ही दिवाळीच्या मोक्यावरची घटना आहे, दोन अडीच वर्षापूर्वीची. म्हणजे खोक्याचे प्रताप कधीपासून चालू आहेत बघा. आता धसांना हा Khokya आणि हे खोक्याचे प्रताप माहीतच नाहीत का? प्रश्न असा आहे की अशा सर्वसामान्य व्यक्तींना, माणसांना पकडून आणायचं, त्यांना मार मार मारायचं, म्हणजे दुसऱ्यांकडनं कामं घ्यायची. उदाहरणार्थ मुकादम आहे, त्याने एका मजुराला उचल दिली, ती त्याला परत फेड करता आली नाही, मग त्या मुकादमाने त्या उच-, जो मजूर आहे त्याला उचलायचा, याच्या ताब्यात द्यायचा. मग पुढचं काम ह्याचं काय आहे, त्याला बदल बदल बदलायचा, त्याच्याकडनं वसुली करायची आणि जी काही दहा वीस हजार मिळतील काय असेल तो आकडा, त्यातले निम्मे मुकादमाला निम्मे खोक्यात. या अशी सगळी परिस्थिती आहे. आणि हे एवढं सगळं प्रकरण घडल्यानंतर याच्या विरोधात कोण गुन्हे दाखल करणार आहे? कारण की अशी दहशतच याची इतकी, बाबा हा परत आपल्याला मारतोय की काय, आपल्याला जीवे सोडणार नाही अशी धमक्या पण देतो हा. आणि याच्याच विरोधात इतके गुन्हे दाखल की लिमिटच नाही. हत्या करण्याचा प्रयत्न, मारहाण, कौटुंबिक संपत्ती बळकावणे, फसवणूक, खोट्या कागदपत्रांचा वापर, शासकीय कर्मचाऱ्यांना धमकी, खोटी साक्ष किंवा खोटे पुरावे सादर करणे. आता आणखी महत्वाचं काय आहे, अहमदनगर मधील शेवगाव असो किंवा अमळनेर असो, आष्टीमध्ये पण एक, आष्टी तालुक्यात पण अमळनेर आहे, नेवासा नगरमधलं, पाथर्डी, या सगळ्या ठिकाणी याच्यावर गुन्हे दाखल आहेत.
पण धस मात्र सोयीस्कररित्या याची बाजू घेतात. म्हणजे जेव्हा माध्यमांना विचारलं तेव्हा हा धस काय सांगतायत, नाही त्याच्यावर तर दोन गुन्हे मीच दाखल केले होते. आष्टीमध्ये, आमच्या आष्टीतल्या अमळनेरमध्ये जे काही प्रकरणं घडली ते मी दोन गुन्हे दाखल करायला लावले, असं बिंदास बोलतायत. एक डोंगरकेणी गावात स्टँडच्या जागेवर वाद आहे, त्या ठिकाणी काही एमपीतली पोरं म्हणजे मध्य प्रदेशातली पोरं पण आली होती, त्यात हा पण होता, मग मी त्यांच्यावर पण गुन्हे दाखल करायला लावले, याच्यावर पण गुन्हे दाखल करायला लावले असं म्हटलं. जेव्हा त्यांना विचारलं की तुमचाच फोटो घेऊन त्याच्याखाली बॉस लिहून हा रॅलीत फिरतो, इकडे तिकडे फिरतो, तर ते म्हणतात की नाही नाही, आता शेवटी काय, कुणी कुणाला कोण उभं राहिल्यानंतर कुणी कुणाच्या रॅलीत फिरायचं हा ज्याचा प्रश्न. ही धसांची उत्तर आहेत. कारण की आता धसांची झाली कोंडी. आपण जेवढं धनंजय मुंडेंना त्यांच्यावर शेकवण्यासाठी त्याच्या आकाला ठोकून काढलं पार, तसा आता तो आपल्याला पण कोणतरी ठोकून काढतंय हे धसांच्या लक्षात आलंय. मग शेवगाव असे बरेचसे गुन्हे आहेत, पण नेवासामधलं एक प्रकरण आहे जे धसांनी सांगितलं, कंडक्टर आणि महिलाच्या संदर्भात प्रकरण होतं. मग त्या प्रकरणात हा मधी पडला मिटवायला, पण त्याचाच काही दोष नव्हता, त्यामुळं तो नेवासात त्याच्या त्याच्यावर गुन्हा दाखल, म्हणजे त्याचा बचाव पण करतायत. आणि परत विधिमंडळात विचारल्यानंतर, म्हणजे विधिमंडळाच्या बाहेर त्यांना विचारण्यात आलं की तो तर तुम्हाला बॉस म्हणतो, विठ्ठल म्हणतो, त्यावर धसांचं उत्तर ठीक आहे, मग मी त्याचा बॉस आहे ना, मग बॉसच सांगतो त्याच्यावर कारवाई करा, त्याच्यावर कारवाई करा असं म्हटलं, त्याच्यावर दोन तीन गुन्हे पण दाखल झाले, पण उपयोग काय झाला, तो फरार झाला. आणि या धसांवर याची एवढी दहशत, कुणाची, या khokyabhaiची एवढी दहशत की धसांनीच त्याला फोन करून त्याचा, म्हणजे का त्याचा बर्थडे होता, वाढदिवस, पण वाढदिवसाच्या दिवशी फोन करता आला नाही म्हणून धसांनी पूर्ण आठवणीत ठेवून, मला एक प्रश्नच पडतो, धस तर संजय सिंघानिया गजनी, त्यांना अगदी दहा मिनिटापूर्वीच आठवत नाही, तर त्यांना त्याचा वाढदिवस झालाय हे कसं काय आठवलं? वाढदिवसाच्या दिवशी फोन नाही लावला, वाढदिवसानंतर फोन लावला स्वतःहून, आणि शब्दच काय पहिला, Satish Bhosale नाही बोलले ते, राशन कार्डवर नाव Satish Bhosale असेल ना त्याच्या, हाय की नाही कोणास ठाऊक, काय म्हणले, हा Khokya, मग तिकडनं उत्तर बोला अण्णा, मग यांचं उत्तर, मग बी लेटेड हॅपी बर्थडे, मग अण्णा आमच्यावर आशीर्वाद असू द्यात, की लगेच अण्णा शंभर टक्के, नव्याण्णव नाही शंभर टक्के, मग तिकडनं उत्तर यस बॉस, हा बॉस. म्हणजे यांची किती घसट आहे.
वाल्मिक कराड कुठे आहे हा प्रश्न धनंजय मुंडेंना विचारत होतात हेच धस. वाल्मिक कराड तुमच्या इतके जवळचे आहेत, त्यांचे कारनामे तुम्हाला माहित नाहीत का, हा प्रश्न धसच विचारत होते मुंडेंना. आता फरार झालेला खोक्या कुठल्या खोक्यात दडून बसलाय का दडवलाय याचं पण उत्तर धसनीच द्यावं, धस यांनीच द्यायला पाहिजे ना. आणि हे सगळे खोके पाळले धसांनीच. आणि ग्रामस्थ पण मागणी करायला लागलेत या खोक्याच्या आकावर पण आता गुन्हा दाखल करा, त्याला पण सह आरोपी करा म्हणून. एवढंच नव्हे, या खोक्याभाईनं लहान शाळकरी पोरांना पण सोडलं नाही. म्हणजे विद्यार्थी ज्या पटांगणात मैदानात एकत्र आलेत बसलेत त्या ठिकाणी हा गेलाय आणि त्यांना पण धमकी दिली. काय म्हटलंय बघा, शाळकरी विद्यार्थ्यांना हातपाय तोडण्याची धमकी दिली तिने अक्षरशः. काय म्हटलंय, ज्या वेळेस सरकार ज्या वेळेस सर काही करणार नाहीत, माझ्या हाताने काही होणार नाही, तेव्हा मी डायरेक्ट तुमचे हातपाय तोडून जेलमध्ये जायला तयार आहे. मला या विषयामागचा विषयच नीट कळलेला नाही. खरं म्हणजे ना हा जो काही व्हिडिओ व्हायरल होतोय त्या त्या विषयामागचा ना खरं म्हणजे अर्थात आम्ही पत्रकार म्हणून त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न नक्कीच करू आणि तुमच्यापर्यंत आम्ही तो पोहोचवण्याचा प्रयत्न करू की नेमकं हा विद्यार्थ्यांना त्यांचे हातपाय तोडण्याची धमकी का देतोय? हे छोटे छोटे पोरं ही बारकी ही त्याच्यासाठी असं काय काम करतायत का? त्यांना काही कामाला लावतोय धमकी देऊन? का वेगळं काहीतरी चालू आहे त्या ठिकाणी? का वेगळं वेगळंच काहीतरी रॅकेट त्या ठिकाणी दिसतंय? म्हणजे छोट्या छोट्या मुलांना सुद्धा त्यांची टोळी यांनी तयार केलेली आहे का? परत ऐकू आपण, ज्या वेळेस सर काही करणार नाहीत म्हणजे कदाचित शिक्षकांना पण यांनी सांगितलंय का असं असं करून घ्यायचं पोरांकडून धमकावून वगैरे, आणि मग समजा त्यांच्याकडनं काही घडलं नाही तर मग स्वतःहून <clears throat> माझ्या हाताने काही होणार नाही तेव्हा मी डायरेक्ट तुमचे हातपाय तोडून जेलमध्ये जायला तयार आहे. माझ्यावर आधीपासूनच खूप मोठमोठ्या केसेस आहेत. बघा, त्याच्यावर इतक्या केसेस आहेत मोठमोठ्या, छोटे पण नाही, गंभीर गुन्हे, तरी देखील हा पट्ट्या बाहेर मोकळा फिरतोय. म्हणजे पोलीस किती सहभागी आहेत, वन खातं पण ह्याच्याच खिशात आणि पोलीस खातं पण ह्याच्याच खिशात, आणखी ह्याच्या खिशातच इतके पैसे आहेत, ते खिशात घुसले पोलीस की पैसाच पैसा. जसं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे काय, धसांचा Khokya फरार करतो काळवीट हरणांची शिकार, मोर मोर खाऊन झाला पसार आणि खिशात पैसे चिकार, अशी परिस्थिती यायची. त्यामुळे त्यांना काही कमी नाही.
पुढं काय म्हणाला आणखी तो, आधीपासूनच खूप मोठमोठ्या केसेस माझ्यावर आहेत, त्यामुळं एखाद्या लेकरा बाळामुळं म्हणजे काय, म्हणजे त्याच्या हातपाय तोडल्यामुळं जर माझ्यावर केस झाली तर माझ्यावर आणखी एक पडली काय केस तर फरक पडत नाही. माझी तुम्हाला एवढीच वॉर्निंग आहे. वॉर्निंग म्हणजे काय, इशाराच दिला ना बाबा तू, धमकी स्वरूपात, धमकी वाजा इशाराच ना हा. म्हणजे असं पोरांकडून हा नेमकं काय काम करून घेतोय हाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. त्यामुळं लहान विद्यार्थ्यांना सुद्धा हा सोडत नाहीये, गोरगरिबांना सोडत नाहीये. सावकारी व्यवसाय चालू आहे त्याचा, व्याजामधून लोकांना लुबाडणं. दुसरी गोष्ट, मुकादम टोळ्या असतात, त्या मुकादमांना मदत करणं, उचलीच्या माध्यमातून पैसे कमवणं, हे सगळे उद्योग याचे चालू आहेत. आता हे सगळे उद्योग तेव्हाच चालू राहतात जेव्हा कुठलं तरी पॉलिटिकल एक पॉवर आपल्या मागं असली पाहिजे आणि ती याच्या मागं आहे, हे शंभर टक्के आहे. शिरूर कासार मधल्या झापेवाडी फाट्याजवळ एक पत्र्याचं शेड आहे, त्या पत्र्याच्या शेडमध्ये हा खोक्या राहतो, म्हणजे पत्र्याच्या शेडमध्ये खोक्या राहतो. त्याच्या बाहेर दहा बारा गाड्या दिमतीला असतात, सारख्या पार्क केलेल्या असतात, त्याला भेटायला येतात, ये जा करतात. हा काय करतो, गाड्यांचा ताफा घेतो, बोंबलत गावातनं इकडनं तिकडनं रस्त्यावर फिरतो आणि आपली दहशत निर्माण करायचा प्रयत्न करतो. आता एवढं सगळं याच्याकडे आहे. अर्थात त्या पत्र्याच्या शेडमध्ये एसी लक्झरियस सगळं आहे, ती गोष्ट वेगळी आहे. त्याच्या बाथरूम मधले पण फाईव्ह स्टार हॉटेल मधले फोटो बघा, बाथरूम मधून बाहेर पडतानाचा फाईव्ह स्टार हॉटेल मधला फोटो, लॅविश लाईफ आपण सगळ्यांनी पाहिलाय, व्हायरल झालाय तो. लाईफ होतो खोक्या भाई जैसी. आता एवढं सगळं घबाड याच्याकडे आहे, तर हे नेमकं कुणाचं, कुठून आला एवढा पैसा? शिरूर कासारमध्ये काही एवढे मोठमोठे व्यावसायिक आहेत का की ज्यांना हा कर्ज देतो आणि सावकारी कर्जाच्या बदलात व्याजमधून एवढे पैसे कमवतो? नेमकं आहे काय हे रॅकेट? छोट्या छोट्या विद्यार्थ्यांना धमकावतो कशाला? त्यांच्याकडनं असं त्याला काय करून घ्यायचंय काम? का घाबरतायत ती? काय एका ओळीत सगळे रांगेत बसलेले आहेत आणि सर सुद्धा मागे उभे आहेत, गुरुजी, शिक्षक, मास्तर काय ते. म्हणजे या खोक्याचे कारनामे नेमके काय आहेत? इतकी हरणं मारली, ससे खाल्ले, मोर खाल्ले, काळवीट मारली, तरी देखील वन विभागाला काहीच समजून आलं नाही. आता कुठेतरी वन विभागाने तपासणी केली आहे, तेव्हा त्यांना त्या स्पॉटवर एक शिंगाचा भाग आणि हरणाची कवटी सापडली. इतक्या दिवसांनी तुम्ही तिथे गेलात, तो पण तुम्हाला माहितच नव्हतं की हा ऑन the spot काय करतोय ते. एकंदरीतच काय, हा मोकाट आहे.
आणि अशा मोकाट प्राण्याला पहिल्यांदा खोक्यात घालणं ही जबाबदारी सरकारची आहे. त्यामुळं या खोक्याचे कारनामे जे काही पुढे उघड होत राहतील ते तर तुमच्या समोर येतीलच, येतच राहतील, पण याला पहिल्यांदा खोक्यात घालणं म्हणजे जेलमध्ये घालणं अत्यंत गरजेचं आहे. कारण हा पण असाच जर पसार झाला आणि उद्या याचा वाल्मिक कराड बनला आणि यांना आणखी काहीतरी वेगळे उद्योग केले तर हे अवघड दुखणं पुन्हा बीड जिल्ह्यात सगळ्या सर्वसामान्यांना भोगावं लागेल. म्हणून या खोक्याला जेरबंद करणं, कारण की मुळात हा प्राण्यांची पशुपक्ष्यांची शिकार करतो ना, मग जसं प्राण्यांना जेरबंद करतात पिंजरा लावून, तसा पिंजरा आता याच्यासाठी लावला पाहिजे आणि याला पहिले पिंजऱ्यात घातला पाहिजे, म्हणजे खोक्यात घातला पाहिजे, त्याशिवाय काहीही पर्याय नाही. पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बात.